नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा आजचा म्हणजे अकरा जूनचा रिव्ह्यू मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये असं खास असं काही दाखवलेलं नाही असं नाही म्हणू शकत, पण इतकं इंटरेस्टिंगही नाही दाखवलं की जेणेकरून आपल्याला ती मालिका किंवा आजचा एपिसोड असा पुढे काय होतंय पुढे अशी क्युरियासिटी वगैरे असं काही असेल असं नाही. एक नॉर्मल साधा एक एपिसोड त्यांनी आज दाखवलेला आहे. चला तर मग आजच्या एपिसोडला सुरू करूया. एपिसोडची सुरुवात करताना त्यांनी दाखवलेलं आहे चैतन्य आणि अर्जुन यांचं कन्व्हर्सेशन. त्याच्यामध्ये चैतन्य अर्जुनला वेगळ्या वेगळ्या केसेसबद्दल बोलत असतो. ही केस अशी, ती केस अशी, या केसबद्दल आपल्याला हे पुरावे सापडलेले आहेत, आपण ही जिंकणार. पण अर्जुनचं त्याच्याकडे काहीच लक्ष नसतं. तो मध्येच त्याला थांबवून म्हणतो, आत्ता माझ्या घड्याळामध्ये अकरा वाजून सतरा मिनटं झालेत, मोबाईलमध्ये पण, तुझ्या घड्याळात किती वाजलेत? तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो, अर्जुन आत्ता भारतातल्या सगळ्या घड्याळांमध्ये अकरा वाजून सतरा मिनिटच झालेले आहेत आणि तू वे ते घड्याळ सारखं सारखं बघितल्याने ते घड्याळ त्याचा वेग वाढून दोन तास पुढे वेगाने नाही पळणार आहे. तर अर्जुन त्यावर म्हणतो, हो अरे बरोबर आहे, पण सकाळपासून सायलींनी फक्त मला एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे, त्यानंतर तिचा काही फोन नाही ना मेसेज नाही ना काहीच नाही, ती माझी फोनसुद्धा घेत नाही आहे. त्यावर चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे तूच म्हणालास की कुसुमताईकडे गेलेली आहे आहे मग रमली असेल असं असं म्हणून त्या दोघांचं कन्व्हर्सेशन तिथे स्टॉप करतात. आणि इकडे दुसरा सीन दाखवले आहे महिपत शिकरे आणि वकील दामिनी देशमुखचा. महिपत तिला म्हणतो, काय वर्षभरापूर्वी त्या हरीशचा मर्डर केला मी आणि त्या पिंट्याला सांगितलं की हरीश बनून तो मेसेज करत राहा, आता मला काय माहिती उद्या उठून तुम्ही मला त्या हरीशचं मर्डर उकर म्हणून सांगणार आहात. तेव्हा दामिनी त्याला म्हणते, आपण जेव्हा हे सगळं प्लॅनिंग करत होतो तेव्हा का नाही सांगितलं तुम्ही मला? आता तुम्ही आणि तुमची मुलगी जेलमध्ये जा आणि तिथेच राहा आयुष्यभर. तेव्हा महिपतीला म्हणतो, हा तेवढं काढायचं राहिलं. त्यावर दामिनी त्याला ओरडून म्हणते, खरं सांगा शिखरे, तुम्हाला खरंच हौस आहे का हो स्वतःला आणि स्वतःच्या मुलीला जेलमध्ये घेऊन राहण्याची? त्यावर शिखरे म्हणतो, बाबा तुम्ही जेलचं नाव काढू नका, अजिबात काढू नका, वाटलं तर मी तुमची फीड तुम्हाला वाढवून देतो, पण एवढं प्रकरण निस्तारा मॅडम. त्यावर दामिनी म्हणते, तुमच्या पैशासाठी तुमच्यासाठी मी माझं रेप्युटेशन खराब करणार नाहीये. त्यावर महिपतीच्या हातापाया पडू लागतो, अहो असं नका करू मॅडम, असं नका करू, मी तुमच्या पाया पडतो, मी माझं नाक ठेवतो तुमच्या समोर, हे तुमची हे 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 तुमचं कागद फाडून टाकतो. तेवढ्या दामिनी त्याच्या हातातून ते एनओसी लेटर घेते आणि मग तिकडे जा, तिकडे बसा, माझी एक अट आहे, ती मान्य असेल तरच मी तुमच्या केसवर राहणार. त्यावर महिपत म्हणतो, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. त्यावर दामिनी म्हणते, शांतपणे ऐकून घ्या, इथून पुढे माझ्यापासून काहीही लपवायचं नाही. लहानपणापासून आत्तापर्यंत तुम्ही काय काय गुन्हे केले, त्यानंतर तुम्ही ज्या ज्या मात्या खाल्ल्यात त्या मातीतला प्रत्येक कण निकण माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, आणि जर तसं नाही झालं शिखरे तर मी तुमचं आणि तुमच्या मुलीचं तोंडही नाही बघणार आयुष्यभर, आणि तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, I promise you that. त्यावर शिखरे म्हणतो, नाही, माझ्या आईनं मला झोळीत टाकल्यापासून आतापर्यंत मी जी जी माती खाल्ली ते सगळं तुम्हाला सांगणार, सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणार, पण केस सोडू नका, प्लीज केस सोडू नका. ती ह म्हणते आणि तिच्या केसकडे लक्ष देत असेल तर महिपत तिथेच बसून असतो. आता काय करताय, आता जा असं म्हणते आणि दामिनी त्याला दरडावून जाण्यास सांगते. तर इकडे परत अर्जुन आणि चैतन्याचा सीन दाखवला आहे. चैतन्य सांगत असतो ते घोरपडे केस हेअरिंग आहे, मर्डर वेपनवर क्लिअर फिंगरप्रिंट्स मिळालेत, मला वाटतंय निकाल आपल्याच फेवरमध्ये लागेल, तुला काय वाटतं? तर अर्जुनचं त्याच्याकडे अजिबात लक्ष नसतं, तो फक्त हं हं असं म्हणत असतो. हे चैतन्याला कळून येतं. तो म्हणतो आज बुधवार आहे का शुक्रवार आहे का रविवार आहे? अर्जुन म्हणतो हं. गुलाबाचं फूल जर छाटून टाकलं तर त्याला जास्त फुलं येतात का? अर्जुन म्हणतो हं. तुला माहित आहे का आज मी बाईकवरून नाही घोड्यावरून आलोय? अर्जुन म्हणतो हं. अर्जुन आपण आपली वकिली बंद करूया का? अर्जुन म्हणतो हं. तो चैतन्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही. आता चैतन्य म्हणतो चल आपण कुसुमताईकडे जाऊन सायनी सायली वहिनीला घेऊन येऊ. अर्जुन लगेच म्हणतो येस, तुला मी तेच सांगणार होतो की आपण पटकन जाऊया आणि तिला घेऊन येऊया. त्यावर चैतन्य म्हणतो अरे लाज वाटते का तुला, एवढा वेळ मी बोलतोय त्यातला एक चकार शब्द तुला ऐकू गेला नाही आणि हे बरं ऐकू गेलं तुला. अरे तुझी बायको काय लहान मुलगी आहे का की रस्त्यात कुठेतरी हरवून जाईल? अरे घरी येणारच आहे ना ती, तोपर्यंत प्लीज आपण आपलं काम करूया का? तेव्हा अर्जुन म्हणतो येस, तिचं तसंच आहे, कुसुमकडे जाते आणि तिथेच तिथलीच होऊन जाते, बाकीचं सगळं विसरते. आता इकडे सीन दाखवला आहे महिपत आणि त्याची मुलगी सा साक्षीचा. साक्षी कुठेतरी बाहेर गडबडीने जात असते. तेवढ्यात महिपत तिला म्हणतो कुठे बाहेर निघालीस का? तेव्हा ती म्हणते मी एकटी जात नाही आहे, तुम्ही सुद्धा येताय माझ्यासोबत. तेव्हा महिपत तिला म्हणतो हो येणारच आहे मी तुझ्यासोबत, तुला एकटीला बाहेर सोडतच नसतो मी, आता मी दामिनी देशमुखकडे चाललेली आहे. तेव्हा महिपत म्हणतो कशाला? साक्षी म्हणते तिला जाब विचारायला, लाखोने पैसा खर्च करताय ना तुम्ही तिच्यावर, कशासाठी? कोर्टात अशी आपली नाचक्की करून घेण्यासाठी. तेव्हा महिपत म्हणतो नाचक्की बिचक्की काही नसतं, असा विचार आपण करायचा नसतो. एक केस जिंकला तो अर्जुन सुभेदार म्हणजे काय विलाची केस अजून बाकी. त्यावर साक्षी त्याला म्हणते हो बरोबर आहे तुमचं, पण जर काही असंच चालू राहिलं तर काय होईल, एक दिवस विलास मर्डर केस सुद्धा तो जिंकेल, याचा अर्थ कळतो का तुम्हाला? म्हणजे तो मधुकर पाटील सुटेल आणि त्याच्या जागेवर मी जाईन जन्मठेप भोगायला. त्यावर महिपत साक्षीला म्हणतो ए थंड घे, इकडे बघ, माझ्या थोबड्याकडे बघ, पोलीस माझी पण चौकशी करणार आहेत, माझ्या चेहऱ्यावर दिसतं का काही टेन्शन? त्यावर साक्षी म्हणते तेच मला कळत नाही यांना, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसं बसू शकता? तेव्हा महिपत तिला म्हणतो शांत राहावं लागणार आहे, कळलं ना, तूच तूच आधी पाशा पाण्यातून काढलेल्या माशासारखं तडपडत करत असते तर मला शा शांत राहावं लागणारच ना. तेव्हा साक्षी त्याला म्हणते जोपर्यंत मला गॅरंटी मिळत नाही ना की ही केस आपण जिंकणार आहे आणि माझी निर्दोष मुक्तता होणार आहे तोपर्यंत मी अशी तडफडत राहणार आहे, म्हणून आत्ताच्या आता त्या दामिनी देशमुखकडे मला जायचं आहे आणि तिला जाब विचारायचा आहे. मी तुम्हाला शेवटचं विचारते, तुम्ही माझ्यासोबत येणार आहात की नाही अण्णा? हे दोघांचं बोलणं चालू असतं तेवढ्यात प्रिया तिथं कडमडते, हे काय अण्णा सर तुम्ही तुमच्या मुलीचं काहीच ऐकत नाही. तर मी तिला म्हणतो ए चिचुंद्रे तू चालत्या ट्रेनमध्ये चढू नको, आमचं काय बोलायला चालू होतं तुला माहितीये का? तर प्रिया म्हणते मी ऐकलं आहे सगळं. म्हणजे तू आमचं बोलणं चोरून ऐकतेस? तसं नाही अण्णा सर, पण मला आता वाटतं की साक्षी जे बोलते ते बरोबर आहे, ते करेक्ट आहे. अर्जुन कोर्टामध्ये किती वरचढ चढलाय हे आपण बघितलंयच ना. त्यावर साक्षी प्रियाला म्हणते तुला पटतंय ना, पटतंय ना मी काय म्हणते, पण हे ऐकतच नाही आहेत माझं. अहो अण्णा सर, असं काय करता, आता हरीशच्या मर्डरमुळे तुम्हाला चौकशीचे आदेश दिले आहेत, मग पोलीस तुमची चौकशी करता करता माझं नाव मध्ये निघालं तर? म्हणजे हिला भीती बघा ना कशी, की आता सगळं करूनही मी नामाने आली, पण ह्यात जर माझं नाव आलं तर मी काय करणार, मला कसं करणार, माझं काय होणार, ह्या ह्या भीतीपोटी ती म्हणते. तेवढ्यात मी पतीला शांत बसतो, ए चिचुंद्रे तू का बस, अगं चुरूचुरू करू नको, तू मध्ये बोलू नको. प्रिया म्हणते मी बोलणार, मी मध्ये बोलणार, कारण या सगळ्याचा संबंध माझ्यासोबत येतो आणि तुम्ही त्यामुळे मी बोलणार आणि प्रत्येक वेळेला तुम्ही मला असं उडवून नाही लावू शकत. त्यावर महिपत म्हणतो, ऐ ऐ तुला उडवायला मला शब्दांची गरज नाहीये, बंदुकीच्या गोळीने उडवेन मी तुला. त्यावर प्रिया लगेच त्याला म्हणते, मग तेच करायचं, पण मला नाही उडवायचं, मला माझ्याऐवजी अशा एका व्यक्तीला उडवायचं की ज्याच्यामुळे अर्जुन पूर्ण खचून जाईल, डिस्टर्ब होईल आणि मग कसली केस आणि कसलं काय. त्यावर साक्षी म्हणते, म्हणजे अर्जुनची आई किंवा आजी? प्रिया म्हणते नाही, त्या दोघींपेक्षाही एक इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची व्यक्ती अर्जुनच्या आयुष्यामध्ये आहे, सायली. असं म्हणून ते तिघंजण प्लॅन बनवतात. ते प्लॅन करताना आपल्याला काही सांगितलं नाही की असं म्युझिक फक्त वाजवलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर इकडे आता सुभेदारांचा सीन दाखवलेला आहे. अर्जुन घाबरून घाबरून बाहेर जात असतो सायलीला शोधायला. तेवढ्यात प्रतापरावांना म्हणतो, डॅड सायलीचा सकाळपासून काहीच पत्ता लागत नाही, ती माझी कॉल मेसेजेस पण उचलत नाहीये आणि आता तर तिचा फोन स्विच ऑफ येतोय. तेव्हा प्रतापराव त्याला म्हणतात, अरे काहीतरी काम असेल, तूच म्हणालास ना कुसुमकडे गेली आहे, मग काहीतरी कामात राहील राहून गेला असेल आणि फोनचं म्हटलं तर चार्ज फोनची बॅटरी वगैरे डाऊन झाली असेल. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, हो डॅड, पण दुसऱ्याच्या फोनवरून ती मला फोन करू शकतेच ना, आणि जर ती कुसुमताईसोबत बाहेर गेली असेल तर तिने मला तसं इन्फॉर्म केलं असतं, तिने मला काहीतरी कळवलं असतं, ती अशी नाही वागत. त्यावर प्रतापराव म्हणतात, हो ती अशी बेजबाबदार वागणार नाही हे मात्र खरं आहे. तर हे असं त्यांचा एक सीन दाखवलेला आहे की सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. त्यात अश्विनही अर्जुनच्या बाजूने म्हणतो, तरीही मला वाटतं दादा की आपण थोडा वेळ वाट बघू, जर आली तर ठीक आहे, नाही तर मग आपण शोधाशोध सुरू करू. पण अर्जुन अश्विनला म्हणतो, नाही मी आत्ता जाणार आहे तिला शोधायला. तर अश्विन म्हणतो, बरं चल मीही येतो तुझ्यासोबत. आणि ते दोघेही सायलीला शोधायला बाहेर पडत असतात. तेवढ्यात कल्पना म्हणते, अर्जुन काळजी घे आणि काही समजलं तर कळव. अर्जुन म्हणतो, होय तुम्हालाही काही कळ समजलं तर आम्हाला आम्हाला नक्की कळवा. असं म्हणून ते दोघे बाहेर पडतात. पण ह्या ह्या त्यांचा जो सीन असतो हे प्रिया दाराबाहेरून सगळं ऐकत असते आणि अर्जुन आणि अश्विन दोघेही सायलीला शोधायला बाहेर पडतात आणि ते कुसुमताईच्या घराजवळ येतात. अर्जुन म्हणतो, सायली घरी जाताना याच रस्त्याने गेली असेल, चल आपण इकडे तिकडे चौकशी करू. म्हणून ते दोघेही सायलीचा फोटो दाखवून इकडे तिकडे चौकशी करायला लागतात की या या यांना तुम्ही कुठे पाहिलं आहेत का, ह्या इथून गेल्या आहेत का वगैरे वगैरे असं करत असतात. पण त्यांना खूप खूप वेळ ते शोधाशोध करतात, खूप सगळ्यांना फोटो दाखवतात, दुसरीकडे जातात, इकडे तिकडे सगळीकडे चौकशी करतात, पण कुठेही त्यांना सायलीचा काहीच तपास लागत नाही. शेवटी घाबरून आणि टेन्शनमध्ये येऊन दोघेही गाडीजवळ येऊन थांबतात. तेवढ्या तिकडे सीन दाखवला आहे प्रियाचा आणि साक्षीचा. त्या दोघी फोनवर बोलत असतात आणि प्रिया साक्षी प्रियाला विचारत असते की तिकडे काय झालं ते सांग मला, आपला प्लॅन वर्क होतोय की नाही. त्यावर प्रिया म्हणते, अगं वर्क होतोय म्हणून काय विचारतेस, अगं इथे इथे तर वादळ उठले, तू ही सुभेदारांची सगळी तोंड अशी लटकली आहेत ना की आता थोड्या वेळात जमिनीला जाऊन टेकतील असं वाटतंय, हसत हसत ती सांगत असते. तर साक्षी तिला म्हणते, त्या सुभेदारांचं काय चाललंय ते सांगण्यात मला काहीही इंटरेस्ट नाहीये, फक्त अर्जुन घाबरला आहे की नाही तेवढं मला सांग, कारण आता अर्जुन वीक पडणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यावर प्रिया म्हणते, अगं त्याच्या पायाखालची जमीनच सरकली आहे, जेव्हा मगाशी तो आला होता तेव्हा खूप टेन्शनमध्ये होता, आणि आता गेला तो सायलीला शोधायला. एव्हाना त्याला कळलंही असेल की सायली नेमकी कुठे आहे. आणि जेव्हा त्याला कळेल ना सायली नेमकी कुठे आहे तेव्हा त्याचं टेन्शन कमी नाही होणार आहे, उलट वाढणार आहे. साक्षी तिला म्हणते, प्रिया मानलं हा तुला, जेव्हा तू मला म्हणालीस पहिल्यांदा की आपण सायलीला मारायचं, मला वाटलं तुलाही अण्णासारखं उठसूट माणसं मारायची सवय लागली काय, पण सायलीला न मारता तू ज्याप्रमाणे अर्जुनला वीक पाडला आहेस ना, स्मार्ट. तेव्हा प्रिया तिला म्हणते, फायनली कुणाला तरी माझी किंमत कळली, नाही तर प्रत्येक वेळेला मी शिव्याच खात असे, तुझे प्लॅन कसे फ्लॉप होतात. तेव्हा साक्षी तिला म्हणते, खरं यश तर तुला त्यावेळेला मिळेल जेव्हा अर्जुनचं सगळं लक्ष या केसवरून उडेल आणि सायलीला सोडवण्यातच तो अडकून पडेल. तेव्हा प्रिया म्हणते, अगं असंच होणार आहे, अगं सायली म्हणजे अर्जुनचा श्वास आहे, श्वास, मी तो श्वासच काढून घेतलाय, म्हणजे अर्जुनला आता कन्फर्म ऑक्सिजन लावावं लागणार असं म्हणून ती मोठ्या मोठ्याने हसत असते. तेवढ्यात कल्पनाताई पाठीमागे येतात आणि तिला तन्वी म्हणून हाक मारतात. ऐकल्यानंतर प्रिया म्हणते, हां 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 वैदेही, हां चल ठेवते आता फोन आणि सर्व डिझाईन्स मी तुला पाठवून देते असं म्हणते. ती फोन ठेवते आणि आईना म्हणते, हा आई. तेव्हा कल्पना तिला म्हणते, मैत्रिणीशी बोलत होतीस? ती म्हणते, हो कॉलेजच्या कामासाठी. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, ते ठीक आहे, पण आता आपल्या सर सध्या आपल्या घरात काय परिस्थिती आहे ते तुला दिसतं आहे ना. तेव्हा मैत्रिणीशी असं मोठं मोठं हसत बोलण्यात बरं नाही वाटत तन्वी. तेव्हा प्रिया तिला म्हणते, हसणं बंद करावं असं काही घडलेलं नाही आहे घरात, सायली नेहमीप्रमाणे कुठेतरी भटकायला गेली असेल, येईल परत. तेव्हा कल्पनाताई तिला म्हणतात, हे बघ तन्वी, त्या मुलीशी असलेलं कोणतंही नातं मी मानत नाही, हे जरी खरं असलं तर ती मुलगी अशी करणार नाही हे तितकंच खरं आहे. अगं अर्जुनचं सकाळपासून तिच्यासोबत बोलणं झालेलं नाही, याचा अर्थ नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग असं असताना मी तर माझ्या मैत्रिणीशी असं मोठ्याने हसत खेळत नक्कीच बोलले नसते. अगं साधी माणुसकी आहे ही. असं म्हटलं असं म्हटल्यानंतर तन्वी तिला उधळपणे उत्तर देते, माणुसकी माझ्यातही आहे आहे, पण सायलीमुळे आपल्या घरात रोज नवीन नवीन वाद होत असतात, त्यामुळे आता फोनवर कसं बोलायचं, कोणाशी बोलायचं याच्यावर पण नियम लागले जाणार आहेत का? तेव्हा तन्वी तिला उधळपणे विचारते, सॉरी आई, जरा स्पष्टच बोलते, जी ज्या मुलीला तू सूनही मानत नाहीस त्या मुलीची तू इतकी काळजी करते आहेस आणि जी मुलगी तुझ्यासाठी इतकं करते, तुझी इतकी काळजी करते, तिच्या हसण्याचा तू जाब विचारत आहेस. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, नाही अगं मी इतकंच म्हटले. असं म्हणत असं म्हणत असतात तोपर्यंत तन्वी त्यांचं बोलणं खोडून काढते आणि म्हणते, राहू दे आई, राहू दे असं म्हणते आणि ती तिथून रागानं निघून जाते. तर दुसरा सीन दाखवला आहे अश्विन आणि अर्जुनचा, जे सायलीला शोधण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करत असतात, पण त्यांना सायली कुठेच मिळत नाही. शेवटी ते त्यांच्या गाडीजवळ येतात आणि हताश होऊन गेलेले असतात, निराश होऊन गेलेले असतात, टेन्शन असतं दोघांनाही, कुठे सायली सापडत नाही आहे म्हणून. तेव्हा अश्विन अर्जुनला म्हटलो म्हणतो, दादा कुठे सापडत नाही, आता काय करायचं? तेवढ्याच अर्जुनला फोन येतो. तो अर्जुन फोन उचलतो आणि फोनवर बोलत असतो, म्हणतो हा बोलतोय, हो हो म्हणतो, फोन ठेवून टाकतो. आणि अश्विन म्हणतो, दादा काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो, सायलीला अटक झाली. तर काय, थांब मी आता चैतन्याला फोन लावतो असं म्हणून तो फोन लावत असतो, आपण पोलीस स्टेशनला जाऊया लगेच. तेव्हा अश्विन म्हणतो, थांब मीही येतो तुझ्यासोबत. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको तू घरी जा आणि सगळ्यांना सांग असं म्हणून त्यांनी हा एपिसोड इथेच संपवलेला आहे. तर पुढच्या भागामध्ये त्यांनी दाखवलेला आहे की अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि इन्स्पेक्टरला विचारतो कुठे आहे सायली. तेव्हा इन्स्पेक्टर अर्जुनला म्हणतात की तुमच्या क्लायंटवर खूप मोठा गुन्हा आहे आणि सिक्युरिटी कन्सर्नसाठी त्यांना दुसऱ्या ठिकाणावर ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिक्युरिटी कन्सर्नसाठी असं काय केलं आहे माझ्या बायकोने आणि तुम्ही कुठले चार्जेस लावले तिच्यावर? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, सायली सुभेदार एका लहान मुलाला पळवून नेताना पकडली गेली आहे, चा चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा लागला आहे त्यांच्यावर. अर्जुनला धक्का बसतो. बा तो पोलीस स्टेशनमधून बाहेर पडत असतो तेव्हा सगळे पत्रकार त्याला घेरतात आणि म्हणतात की अर्जुन सुभेदार, तुमच्या बायकोला अटक झाली आहे, खरं आहे का? का गुन्हा खूप गंभीर आहे असं कळलं आहे आम्हाला, नेमकं काय केलं आहे तिने? एक नवरा म्हणून तुमची एक नवरा म्हणून एक वकील म्हणून तुमची काय भावना आहे या सगळ्यांशी? मधु या सगळ्याचा मधुकर पाटील आणि केसशी, आश्रम केसशी काही संबंध आहे का? असं वगैरे म्हणून त्यांनी हा एपिसोड इथेच संपवलेला आहे. तर असं काय होणार आहे, नेमकं काय झालं आहे सायलीला, सायली कुठे असेल, काय झाले, काही पर्सनल रिझनसाठी असेल किंवा काही असेल, पण आजचं जे हे त्यांनी दाखवलेलं आहे हे खरंच आपल्या स्टोरीशी रिले रिलेव्हंट होतं का त्यांच्या मेन स्टोरीसोबत, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी पाहता ठरलं तर मग आणि अशीच इंटरेस्टिंग रिव्ह्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.